नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता 29 मार्चच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र काव्याचं मंगळसूत्र आता रम्या चोरत असते आणि दुसरीकडे मात्र आता रम्याने त्यांचं दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे आता काव्याचा वीक पॉईंटसुद्धा तिला लवकरच सापडणार असतो. आणि इकडे मात्र आता नंदिनी काव्याला तिच्या मंगळसूत्राबद्दल विचारते, तेव्हा मात्र आता काव्या म्हणते, हरवलं तर हरवू दे, मला काही ते मंगळसूत्र शोधण्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि काव्या मात्र त्या गोष्टीचा काही मनावर परिणाम करून घेत नाही. दुसरीकडे मात्र आता रम्या वसुंधराला ते मंगळसूत्र दाखवते आणि हे काव्याचं मंगळसूत्र आहे आणि ते बघून मात्र दोघी जणी खूपच खुश होतात. इकडे मात्र आता सगळं काही आता नंदिनीच्या लक्षात येतं आणि आता नंदिनीने वसुंधराला सुद्धा सडेतोड उत्तर दिलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता शांत असलेली नंदिनीला जेव्हा कळतं की रम्याने आपल्या बहिणीचं मंगळसूत्र चोरलेलं आहे, तेव्हा मात्र किचनमध्ये काम करत असताना ती रम्याला जाब विचारते. तेव्हा रम्या म्हणते, काहीतरीच काय बोलते तू. आणि आता मात्र नंदिनीने पुन्हा एकदा रुद्र अवतार घेतलेला असतो आणि आता ती मात्र तिला चांगलाच धडा शिकवते आणि सांगू लागते की माझ्या बहिणीचं मंगळसूत्र तू चोरलेलं आहे, तू काव्य आणि पार्थचं लग्न मोडायचा प्रयत्न करते आहे हे मला कळतं आहे, पण मी असताना असं होऊ देणार नाही आणि यापुढे जर असं वागलीस तर लक्षात ठेव. आणि तिचं हे बोलणं ऐकून मात्र आता रम्याला प्रचंड घाम फुटतो आणि नंदिनीने मात्र आता पहिल्यांदाच असं एकदम सडेतोड उत्तर रम्याला दिलेलं असतं. शांत असलेली नंदिनी ही मात्र आता फारच अगदी डेंजर भाषेमध्ये तिच्याशी बोलत असते, त्यामुळे आता रम्या मात्र खूपच घाबरून जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.